झाल्या बघा शेंगा तोडून, अर्ध ठीक झालंय तर. आणि अजून राहिले तर बऱ्याचशा बघा असल्या शेंगा इथं एवढ्या झाल्या तोडून. अर्धे अर्ध्याच्या मोहर गेले तर लाईनी पार का नाही, दोन लाईनी.
आपल्या किती भांडणं झाल्यात ना, मला कशाला व्हिडिओ मध्ये घेतल्या, भांडणं झालेत ना, बोलत नाही तुम्ही इतक्या माझ्यावर.
<laughs> अयो काम करून करून कटाळा आलाय आणि काय बोलता, लय कटाळा आलता वाकून वाकून नुसतं. असं लय मोठी झाडं झाल्या ती काय होतंय तोंड बी असं खाली वाकायला लागतंय ना, ती तोंडाला स्टोल बांधलाय पण असं भुवया राहतात ना उघडे, तिथं असं खांजावतंय झाडाचं पान पालाही लागलं. तर आता झाली तोडून, अजून एक दोन बादल्या तोडायच्यात आणि आता घरी जायचंय का नाही, बाजारला जायचंय. आता सध्या चार पाच वाजत आले तर उशीर होईल जायला.
जायची बाजारला,
हा
तू जायची बाजार
मी बाजारला
या पावशा
बाजार मंडई आणायची अजून माहित नाही, बाजारला मी जायची का मंडईचा आणण्याचा प्रसंग आला नाही, त्याच्यामुळं विकायची कशी ती तर लांबच, घ्यायची माहित नाही. तर असू द्या, एवढी बादली भरली ना तुम्हाला दाखवते किती भरली पिशवी आणि कसं काय नियोजन आहे अजून इथनं मोरचं ती बी दाखवते थोडं थोडं तुम्हाला. आलो घरी.
मावशी दिसलो तरी तुझे आणि कधी
हा
आंटी बघ,
मी म्हणते असलं दिसलोच नाही आत्याकडे.
काय झालं?
आंटी बघ, तो आंटी तिथेपेक्षा घर आमचं कसं काय स्वच्छ केलंय मी.
हा स्वच्छ केलं होय तो.
शेंगा घे, शेंगा घे.
निवडल्याच नाही.
काय निवडायचं का नाही?
आणि तुम्ही बाजारला जायचा नव्हता?
मग आता मग तुमच्या वरचा नवरा होती घरी असते.
<laughs> अरे चिक्या
काय निवडायचं खेळ सगळ्या सारख्याच आहे.
सगळे झोपल्या तर निवांत निवार निवार ठेवल्यात का?
नाही निवडल्याच नाही.
साबण काढून
अयो
केलाय.
इकडं
चालू केलं तुम्ही.
केलाय की चालू.
पाणी पण नाही
चिक्याला कॅमेरा धरायला लावलेला, त्यांनी कसा चालू केला त्याला. होय पाहून पोत आले की चांगलं भरलं की मग ते साडेतीन तासात
किती किती वाजले होते आपण?
दे ना, दे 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 दे.
बाराला गेलतो आपण इथनं.
अयो नित्याला ग बया, नित्याला ग बया, नित्याला ग बया,
अर्ध झालं अर्ध. आणखी दाखवते की बघू दे. हा
मला हे लय आवडते.
अयो नित्याला ग बया,
काय गवार
हा
नित्याला ग बया, नित्याला ग बया,
गवार
सरका.
अगं बया, अगं बया, नित्याला ग बया.
चला.
तिकडं
केलं बाया, मी केलं बाया, मी केलं बाया, मी केलं बाया.
अभ्यास सोडून मी आली की बाहेर पळत आलेत का नाही? खायचा डबा इथं शेजारी हातरून पांघरून का नाही? दीदीचा इंग्लिशचा अभ्यास चाललाय, चिकेचा बी इंग्लिशचा चाललाय का नाही? हा खाल्लं का त्याला?
मम्मी मी पेलिंग लिहिले हो, इथं दोन लिहिले पेलिंग.
चुकलं रे, चुकलं रे.
हा हा.
अप.
चला, ही चालली आता बाजारला, कटाळा आलाय त्यांना. तर असू द्या, चला झाल्या शेंगा ही तोडून आलो घरी. बडबड करायला लागले, घरी राहिले ते पोरींच्या वरची सायबीन होती म्हणतात. इकडं कांद्याचं पिसवं एक भरून ठेवलंय, कांदा लसूण घेतला का काय कोणास ठाऊक, बघितला नाही, भरला असेल पिशवीत बहुतेक. बघा इथं कांद्याचं ठिक भरून ठेवलंय टाच, आणि गवारीच्या शेंगा लसूण ही असन थोडाफार. आणि चालल्यात आता बाजारला, साडेपाच सहा वाजले असतील बघा. अं, तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ आजचा बी, करा लाईक कमेंट शेअर. साच्या एवढी काय आपदा पण जायची.
कमेंट करून सांगा. बघा आत्या बाई कशी.